नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, पुणे ते ओतूर. आज तशी घाईच झाली होती. रात्रीच खोलीवर बॅग भरून ठेवली होती म्हणून बरं झालं. सकाळीच लवकर उठून चिमण्या पाखरं आंघोळ करतात तशीच सार्वजनिक नळाखाली आंघोळ उरकून घेतली. जरासा मुखडा आरशात पाहून घेतला आणि डोक्यावरच्या कुरळ्या केसांचं जंगल सारखं करीत खोलीचं कुलूप शोधू लागलो. तर खोलीतला माझा मित्र हातात कुलूप आणि चावी घेऊन आधीच तयार होता. आम्ही खोलीला कुलूप घातलं आणि चावी खोली मालकाला दिली. व्यवहार आधीच पूर्ण झाला होता म्हणून त्यांचा निरोप घेऊन निघालो आणि बस येण्याची वाट न पाहताच सकाळी सकाळी दोन पायाच्या गाडीनं झपाझप पावलं टाकीत कॉलेज गाठलं. झाडावर पक्ष्यांची किलबिल चालते तसंच इथलं वातावरण होतं. कोण काय बोलत होतं हे त्यांचं त्यांनाच माहिती. आम्ही दोघेही सरळ आमच्या वर्गात गेलो. सर निकालपत्रकाचे वाटप करीत होते. आमचा नंबर आल्यावर आम्ही आमचं निकालपत्रक आणि बाकी कागदपत्र घेऊन सरळ गावचा रस्ता धरला. शिवाजीनगर ST स्टँडवर आलो. आता मित्र त्याच्या घरी आणि मी माझ्या घरी, त्यामुळे मी एकटाच होतो. प्लॅटफॉर्म नंबर 1वर नाशिकला जाणारी गाडी उभीच होती. मी पटकन गाडीत चढलो आणि जिथं जागा मोकळी होती तिथंच वर कॅबिनमध्ये बॅग ठेवून खालच्या मोकळ्या सीटवर बसलो. काही वेळात तिकीट मास्तर आले. थोड्या वेळात तिकिटे काढून झाली आणि त्यांनी बेल मारून ड्रायव्हरला गाडी सोडण्याचा इशारा दिला. गाडी सुरू झाली. गाडीत लोकांचा किलबिलाट गोंगाट सुरूच होता. काय बोलतात एवढं रोज कोण जाणे, पण सारखं याची त्याची धुनी धूत असतात. सासू सुनेचा नाहीतर नवरा बायकोचा झगडा इथं गाडीतसुद्धा सुरू असतो. तो त्यांचा जणू जन्मसिद्ध अधिकारच आहे. पण हे गाडीत बसल्यावरच का बोलतात? बरं, शेजारचा माणूस ओळखीचा असो नाहीतर नसो, त्यालाही ते बोलतं करतात. सकाळची वेळ होती म्हणून रस्ताही थोडा मोकळाच होता. वाऱ्याशी स्पर्धा करीत गाडी धावत होती आणि मी मात्र घरी जाऊन सर्वांना पास झालो हे कधी सांगतोय असं झालं होतं. मी माझ्याच विचारात. किती वेळ झाला हे जेव्हा 1-1.5 तासाने राजगुरुनगर आलं तेव्हा कळलं. तेही कधी, तर तिकीट मास्तरने आवाज दिला तेव्हा, कोणीही गाडीच्या खाली उतरू नका, गाडी लगेच सुटणार आहे. हे ऐकून मी भानावर आलो. मी सकाळपासून 1 नंबरला गेलो नव्हतो आणि आता मला जोरात कळ आली होती. काय करू या विचारात तिकीट मास्तर खाली उतरून गेले.
मीही उतरलो. गाडी सुरू झाल्यापासून मी कोणाशीच बोललो नाही. आता शेजारी सांगावं काय? मी काहीच न बोलता पटकन खाली उतरलो. पुन्हा गाडी जिथं उभी होती तिथं आलो तर गाडी तिथं नव्हती. पटकन एसटीच्या कॅबिनमध्ये गेलो. घाईघाईत माझं म्हणणं मॅनेजरला सांगितलं, पण ते म्हणाले, मास्तरला सांगून जायचं ना, आणि एकतर ती गाडी इथं जास्त वेळ थांबत नाही. आता मला दुसरी गाडी. मॅनेजर म्हणाले, तुम्हाला जायचं कुठं? मी म्हटलं, ओतूर. ओतूर? अहो मग नाशिक गाडीत का बसलात? पाठीमागे ओतूरला जाणारी गाडी होती ना. आता असं करा, मागे रस्त्यावर जा आणि मिळेल ती गाडी पकडा आणि बघा पुढे आपली गाडी मंचर नारायणगाव इथे मिळते का. काय हो, सोबत काही सामान बिमान होतं का? मॅनेजरचा प्रश्न. मी हो म्हणालो. मी त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता मुख्य रस्त्यावर आलो. पण मॅनेजर म्हणत होते ते थोडं थोडं कानावर पडत होतं. कोणी घेतलं नाही तर नाशिक डेपोत सामान जमा होईल, त्याचा मला काय उपयोग म्हणा. मी मनातच पुटपुटलो. काय योगायोग, एक मालवाहू ट्रक नाशिकच्या दिशेने जात होता. मी त्याला हात केला आणि काही अंतर पुढे गेल्यावर ट्रक ड्रायव्हरने ट्रक उभा केला. त्यानं मला त्याच्या पुढल्या कॅबिनमध्ये घेतलं. मला या गडबडीत धावपळीत खूप धाप लागली होती. घशाला कोरड पडली, पण त्यांच्याजवळ पाणी कसं मागणार? तेवढ्यात गाडीचा ड्रायव्हर सरदारजी म्हणाला, क्यों भाई इतनी गडबड क्यों? आप तो पसीना पसीना हो गए, कुछ घबराए हुए लगते हो, बात क्या है ज़रा बोलोगे? अरे ए मुन्ना, जरा पानी पिला इस बंदे को, बेचारा घबरा गया है. माझं दुखणं सरदारजीच्या लक्षात आलं होतं. मुन्नाने दिलेलं पाणी दोन घोट घेतलं आणि माझी कैफियत सांगू लागलो. मला त्या गडबडीत हिंदी नीट बोलता येईना, तरी मोडकं तोडकं त्याला समजेल असं बोलण्याचा प्रयत्न केला. मेरी गाड़ी आगे चली गई और उसमें मेरा सामान है, उस गाड़ी को मुझे पकड़ना है. आप ज़रा ज़ोर से चलेंगे तो मेरी गाड़ी मिल सकती है, आप चाहे तो ज़्यादा पैसे ले सकते हो. मी एवढं बोलेपर्यंत गाडीने वेग घेतला होता आणि सरदारजी गाडी चालवण्याच्या नादात बोलत होता. बेटा तू चिंता मत कर, घबराओ मत, आपकी गाडी मिल जाएगी. माझं मन थाऱ्यावर कुठं होतं? तो काय म्हणतो यापेक्षा मला माझी एसटीची गाडी कधी दिसेल याकडे लक्ष होतं. मनात अनेक गोष्टी फेर धरून नाचत होत्या. घरची गरिबी होती म्हणून घरातली मंडळी म्हणत होती पुढे शिकू नको म्हणून. त्यांचं ऐकलं नाही. लोकांनी मित्रांनी मदत केली म्हणून शिक्षण झालं खरं, पण आता माझ्या शिक्षणाची कागदपत्रं प्रवासात हरवली होती. मला काहीच सुचत नव्हतं. अशा विचारात असताना सरदारजीने करकचून ब्रेक दाबला आणि गाडी थांबली. पण समोरच्या गेटमधून पुणे नाशिक ST पुढे निघून गेली होती.
सरदारजीच्या चेहऱ्यावर थोडं हसू जाणवलं होतं. तो म्हणत होता, बच्चू अभी तो मैं तुझे छोडूंगा नहीं, कितना भागेगा तू. आणि तसंच झालं. मलाही प्रवासात पुढे ST आणि मागून हा आमचा ट्रक, जणू स्पर्धा सुरू होती असं वाटत होतं. मधून मधून सरदारजी हॉर्न वाजवून इशारा देत होता, पण पुढील बाजूच्या गाड्यांच्या येण्यामुळे तो आम्हाला साईड देत नव्हता. मला तर असं वाटत होतं जसं काही मीच पायाने जोर लावून ट्रक ढकलतो आहे. आता एकदाचं नारायणगाव आलं आणि सरदारजीने ST डेपोत गेल्यावर पुन्हा ST जिथून बाहेर पडते तिथे ट्रक उभा केला. मी पैसे आधीच तयार ठेवले होते, पण त्याने ते घेतले नाहीत. म्हणाला, बेटा पहिले तू ST वाले को पकड, मैं बाजू में गाडी खडी करता हूँ. मी पटकन गाडीतून उडी मारली आणि नाशिक गाडी शोधून त्या STत चढलो. माझी बॅग जाग्यावर होती, पण माझ्या सीटवर दुसरा माणूस बसला होता. पण माझ्या शेजारी बसलेला माणूस मला म्हणाला, अरे तू होता कुठे? मला वाटलं तुझं गाव आलं म्हणून उतरून गेला की काय. कंडक्टरने 2 वेळा गाडी चेक केली, एक माणूस कमी आहे म्हणाला. बरं झालं आलास, त्या तिकीट मास्तरला पहिला भेट. तेवढ्यात तिकीट मास्तर आले. बिल देता देता म्हणाले, नवीन कोणी? मी उभाच होतो. मला पाहून तो म्हणाला, तू कुठं गेला होतास? माझी नोकरी घालवायची आहे का? कोणी उतरू नका म्हणालो होतो ना? मी बोलण्याच्या अगोदरच माझ्यावरच शब्दांचा गोळीबार झाला. मी काय बोलणार होतो? मी माझी बॅग घेऊन गाडीतून उतरू लागलो तर तिकीट मास्तर म्हणाले, आता कुठे? मी इथेच उतरतो, मी म्हणालो. का? तिकीट मास्तर म्हणाले, या गाडीच्या मागे ओतूर गाडी आहे म्हणतात. अरे पण तुला पुढे उतरायचं होतं ना? मी म्हटलं, आता पुढे उतरण्याच्या नादात माझी गाडी पुढे निघून गेली तर मग? ठीक आहे, उतर सावकाश. मी खाली उतरून पहिला सरदारजीला जाऊन भेटलो. मी पुन्हा त्यांना भेटायला आलो म्हणून त्यांना खूप आनंद झाला. मी त्यांना धन्यवाद म्हटलं आणि पुन्हा नारायणगाव ST स्टँडवर आलो आणि ओतूर गाडी येईपर्यंत मनातल्या मनात त्या अज्ञात परमेश्वराचे आभार मानले. तेव्हा एक गोष्ट माझ्या लक्षात आली, प्रामाणिकपणा आणि जिद्द सोडायची नाही. कोणी काहीही म्हणो, देव आहे की नाही मला माहीत नाही, पण आज मला या पुणे ते ओतूर प्रवासात भेटून मदत करणारा सरदारजी कोण होता? तो भेटला नसता तर माझ्या पुढील भवितव्याचं काय झालं असतं? अनेक प्रश्न, पण उत्तर मिळालं. तो आहे, दिसत नसला तरी त्याचं अस्तित्व या प्रवासात मला जाणवलं होतं, हेच खरं. काय मग आजची कथा आवडली ना? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.